नमस्कार मित्रांनो, सौजन गातर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी चाललोय आमनेश्वरला, कारण आज दिवसभर काल रात्री मुसळधार पाऊस होता आणि त्या पावसामुळे आहेत ना इकडे महापूर भरलेला आहे. तर मागजनमध्ये पाणी भरलेलं आहे मार्केटमध्ये. तिकडे काशा साईडला मित्रांनो पुरा तल एकत्र झाला आहे, कारण तलाची इकडला तल आणि तिकडला तल एकत्र झाला आहे. आणि आता आपण चाललो आहे बुरंबाडमध्ये आणि बुरंबाड गावातील आमनेश्वर मंदिर, की असं आमनेश्वरच्या मंदिराच्या वाटलं इथं पाणी भरलं होतं आणि ते मित्रांनो पाहण्यासाठी चाललो आहे. आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो मजेशीर असणार आहे, कारण या गोष्टी मित्रांनो यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कारण चालला आहे प्रवास मित्रांनो, चालला आहे बुरंबाडातून आणि तो मित्रांनो रोडचा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर मंडळी नक्कीच पहा व्हिडिओ.
आलेला आहे आमनेश्वर मंदिरच्या इथे आणि आमनेश्वर मंदिरच्या इथे हा गेट आहे. तर मित्रांनो, महा प्रवेशद्वार आहे आणि ह्या साईडला मित्रांनो प्रवेशद्वाराच्या इथूनच आतमध्ये जर गेलात ना तर तुम्हाला सर्वकडं पाणीच दिसेल, कारण मंदिराच्या चारी साईडने आहे ना इथे पाणी आहे. आणि ते मित्रांनो पाहण्यासाठी आज आलेलं आहे, कारण म्हणजे दोन वर्ष आपण आहे ना ही व्हिडिओ बनवण्याची खूप इच्छा होती की आपल्याला स्टे म्हणजे लोकांना ना रील्स वगैरे आपल्याला ह्यातल्या ह्या मंदिराच्या इथल्या पाहायला मिळायच्या, पण आज आपण इथे स्वतःहून इथे मंदिराच्या इथे आलेलं आहे. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना तर नक्कीच खाली कमेंट करा आणि जर चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा. कारण मित्रांनो हे आमनेश्वर मंदिर बोललं तर मित्रांनो प्राचीन काळातील मंदिर आहे आणि ह्या मंदिराचा जो म्हणजे जर बघितलं ना व्ह्यू तर एक नंबर आहे. आणि ह्या साईडला जर बघायला गेलात ना तर हे आमनेश्वरचं तलाव आहे. तर मित्रांनो मागे माझे एक महिन्यापूर्वीचा जर व्हिडिओ बघितला असेल ना तर तुम्हाला ते तलाव पूर्ण बघायला भेटेल, कारण तेव्हा पाणी कमी होतं आणि आता तेवढंच मित्रांनो पाणी फुल झालेलं आहे. कारण मित्रांनो त्या मन ज्या तलावाच्या आहेत ना चारी साईडच्या भिंती दिसत पण नाहीत, त्याच्यावरती एक दोन पुरुष पाणी वरती आलेलं आहे. आणि ह्या साईडला मित्रांनो आमनेश्वर मंदिर आहे आणि तिकडे आपल्याला पाहायला मिळतं. ते काका आतमध्ये गेलेत आणि आपण पहिलं ना मंदिराच्या वाटला फिरणार आहोत आणि तो आपल्याला व्हिडिओ जो बनवायला आला ना त्याची मजाच घेणार आहोत. तर तर मंडळी, आपण होतो त्या साईडला आणि तिकडून आता आलो आहोत इकडे पाठच्या साईडला. जी बॅक साईडला जर आलात ना तर हा प्रवेशद्वार आहे ना. तर मित्रांनो, आपण काशातून जर आलात ना तर नदीच्या पलीकडे पहिले महाशिवरात्रीला माणसं चालत यायची, तर इकडनं येण्यासाठी हा रोड जवळ पडायचा. आणि ह्या साईडला मित्रांनो आपण जे पाहतोय तर तिकडे तलाव आहे. समोर जे गेट पाहतोय ना ते तलाव आहे आणि तलावाच्या आपण बॅक साईड म्हणजे मंदिराच्या बॅक साईडला पाट्या आलेला आहे आणि हा व्ह्यू पाहायला मिळतोय. तर हा असं सर्व इकडं चारी साईडला पाणी पाहायला मिळतंय. तर आपण पुढल्या साईडला परत पाहणार आहोत.